श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. या कथेशिवाय अपूर्ण ठरतं श्रावण सोमवार व्रत. धार्मिक मान्यतेनुसार श्रावणात शिव आणि माता पार्वती पृथ्वीवर वास करतात. श्रावण मास हा अतिशय पवित्र आहे. या महिन्यात विधिवत पूजा केल्याने शिव आणि माता पार्वतीची विशेष कृपा त्यांच्या भक्तांवर होते आणि त्यांना सर्व संकटापासून दूर करते. श्रावण सोमवारी ही कथा ऐकल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. देवांचे देव महादेवाला हा महिना समर्पित आहे. शिवपूजेसाठी श्रावण मास सर्वोत्तम आणि श्रेष्ठ मानला जातो. श्रावणात देवांचे देव महादेव यांची विधिवत पूजा केली जाते. श्रावण महिन्यात महादेव आणि माता पार्वती पृथ्वीवर वास करतात. या काळात शिवपार्वतीची विधिवत पूजा केल्यास भक्तांवर विशेष कृपा राहते. श्रावणात पूजेला जितके महत्त्व आहे तितकेच महत्त्व श्रावण सोमवार व्रत कथेला आहे. चला तर मग जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्रावण सोमवार व्रत कथा. पौराणिक कथेनुसार एक शहरात खूप श्रीमंत सावकार राहत होता. मात्र त्याला संतान नव्हते. मूलबाळ नसल्याने तो खूप दुःखी होता. संतानासाठी ते दररोज सोमवारी व्रत पूजा करत असे. सावकाराची भक्ती पाहून माता पार्वती महादेवाला म्हणाल्या की, हा सावकार तुमचा मोठा भक्त आहे. तो तुमची पूजा करतो आणि मोठ्या भक्तिभावाने व्रतही करतो. तुम्ही त्याची इच्छा पूर्ण केली पाहिजे. यावर महादेव म्हणाले की, हे जग कर्माचे आहे. त्यामुळे ज्याचे जसे कर्म त्याला तसे फळ मिळेल. परंतु माता पार्वतीच्या जिद्दीपुढे महादेवाला त्यांचे म्हणणे ऐकावे लागले. त्यानुसार महादेव म्हणाले की, सावकाराच्या नशिबात संतान सुख नसले तरी मी त्याला पुत्रप्राप्तीचे वरदान देतो. पण हा मुलगा फक्त 12 वर्ष जगेल. माता पार्वती आणि महादेवाचे हे संभाषण सावकार ऐकत होता. त्यामुळे त्याला ना आनंद झाला ना दुःख आणि त्याने पूर्वीप्रमाणे व्रत आणि महादेवाची पूजा सुरू ठेवली. काही महिन्यांनी सावकाराच्या पत्नीला एक गोंडस बाळाला जन्म दिला. बाळाच्या जन्माने सावकाराच्या घरात आनंद होता, पण सावकार चिंतेत होता. मुलगा 11 वर्षाचा झाल्यावर त्याने आपल्या मुलाला काशीला शिक्षणासाठी पाठवले. सावकाराने मुलाच्या मामालाही सोबत पाठवले. सावकाराने आपल्या मेहुण्याला सांगितले होते की, तो वाटेत जिथे जाईल तिथे यज्ञ करून ब्राह्मणांना अन्नदान करावे. त्यानुसार मामा आणि भाचा काशीला निघाले आणि वाटेत यज्ञ आणि ब्राह्मणांना भोजन देत गेले. वाटेत एका राज्यातील राजधानी ते दोघे पोहोचले. तिथे राजाच्या मुलीचे लग्न होते. पण त्या ठिकाणी लग्नाची मिरवणूक होऊन आलेल्या राजाच्या मुलाला एकच डोळा होता.
वराला पाहून मुलगी लग्नाला नकार देईल अशी भीती राजपुत्राच्या वडिलांना होती. तेव्हा राजपुत्राच्या वडिलांची नजर सावकाराच्या मुलावर पडली आणि त्याने विचार केला की या मुलाला लग्नापर्यंत वर बनवूया आणि लग्नानंतर राजकुमारीला घेऊन जाऊया. त्यानुसार सावकाराच्या मुलासोबत राजकुमारीचा विवाह पार पडला. सावकाराच्या मुलाने प्रामाणिकपणा दाखवत राजकन्येला घडलेला सर्व प्रकार सांगितला. तसे माझ्याशी लग्न झाले आहे. तुला त्या राजकुमाराबरोबर पाठवले जाणार आहे. तो एक डोळ्याने आंधळा आहे आणि मी काशीला शिक्षणाला जात आहे. सत्य जाणून मुलीने लग्नाच्या वरातीसोबत जाण्यास नकार दिला. काशीला पोहोचल्यावर सावकाराच्या मुलाचा अभ्यास सुरू केला. परंतु आता सावकाराचा मुलगा 12 वर्षाचा झाला. तेव्हा त्याने आपल्या मामाला सांगितले की त्याला बरं वाटत नाही. नंतर तो आत जाऊन झोपला. झोपल्यानंतर मुलाचे निधन झाले. हे कळल्यानंतर मुलाचा मामा जोरजोरात रडू लागला. योगायोगाने त्याच क्षणी महादेव आणि पार्वती तिथून जात होते. रडण्याचा आवाज ऐकून पार्वतीने हृदय व्याकुळ झाले आणि मुलाला पुन्हा जिवंत केले पाहिजे, अन्यथा त्याचे आई वडील दुःखाने मरतील असं माता पार्वती महादेवाला म्हणाल्या. माता पार्वतीच्या विनंतीनुसार महादेवाने त्या मुलाला जीवनदान दिले. त्यानंतर यज्ञ करून आणि ब्राह्मणांना भोजन देऊन सावकाराचा मुलगा आणि त्याचा मामा घराकडे निघाले. त्या राज्यात सावकाराचा मुलगा आणि राजकन्येचा विवाह झाला. त्याच मार्गाने ते परतले. त्या राज्याच्या राजाने मुलाला ओळखले आणि राजकन्येला त्याच्यासोबत पाठवले. मुलगा घरी पोहोचला तेव्हा आई वडील घरात बसले होते आणि त्यांनी शपथ घेतली होती की जर मुलगा परत आला नाही तर आपण प्राणाची आहुती देऊया. मात्र मुलगा सुखरूप घरी परत आल्याचं पाहून आनंद गगनात मावेनासा झाला. त्यानंतर सावकाराने मुलगा आणि सुनेचे स्वागत केले आणि सोमवारच्या व्रताच्या प्रभावाने हे शक्य झाल्याचे लक्षात घेत त्याने महादेवाचे आभार मानले. त्यामुळे सोमवारच्या व्रताला खूप महत्त्व आहे. जो कोणी सोमवारचा व्रत पाळतो आणि ही कथा वाचतो किंवा ऐकतो त्याच्या सर्व मनोकामना महादेव पूर्ण करतील. मित्रांनो, कथा आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नक्कीच तुमच्या सर्व इच्छा महादेव पूर्ण करतील. धन्यवाद.